महिला म्हणून तुम्ही चहा प्यायला घरात काय वापरता? बशी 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 बशी. काय नाव आहे तिचं? बशी. कधी एका जागेवर बसली? आला पाहुणा चालली, आला पाहुणा चालली, एक मिनिट जागेवर नाही तरी तुम्ही तिला काय म्हणता? बशी. आणि जी जागची हलत नाही तिला म्हणता पळी. आणि जे कधीच कुठे गेलं नाही त्याला म्हणता जात. जसा खोट्या ठोकरा तसं तसंच आहे, घर पडलं पण जात हल्लं नाही तरी लोक त्याला म्हणत्या जात. मी असंच आहे. काही वेळेस भाषणात लोक काय म्हणतात, त्यांचे आप्तेष्ट मित्र परिवार, डाव्याच्या भाषणात आप्तेष्ट मित्र परिवार. तुम्हाला असं म्हणायचंय का? आप्तेष्ट मित्र परिवार तुम्हाला असं म्हणायचंय का तुम्हाला नातेवाईक आहे? निवांत उत्तर द्या महिला मंडळ, पुरुष मंडळी. आता खरमरीत बसा, पटापटा बोला, नीट बसाय बरे. आपले शब्द काय? आप्तेष्ट बोला जा, मित्र परिवार. लग्नात काय शब्द आहे? आप्तेष्ट मित्र परिवार. डाव्यात काय शब्द आहे? तुम्हाला नातेवाईक आहे का <coughs> असं म्हणायचं आहे तुम्हाला? वडील गेल्यानंतर यम त्रास देणार नाही एवढा त्रास बहिणीने खाते फोडायला दिलाय. यम परवडला, जाम केले बहिणीने भाऊ जाम. आता कीर्तनात बसलेल्या 100 बाया अशा आहेत माया पुढे आत्ता का ते आज भावाशी बोलत नाहीत, आत्ता इथं बसेल. मी नावा सगळं सांगाल, आपलं काम वेगळं आहे. सगळी दुनिया भामट्याची आहे. काय म्हणतो तुम्ही? काय ती बहीण अंका असं काय ती भाऊ पाया पडते, सही कर, थांब, त्यांना विचारू दे. त्यांना म्हणजे त्या लायकीचा, तू लय लायकीचा पुतळा, तो म्हणतो लावून धर, लावून धर, लाख 1.5 लाख मिळतील. काय बहीण आहे? महाराज आपल्याला बहीणही नाही, आपल्याला भाऊही नाही, आपल्याला तीनच नातेवाईक आहेत, एक आई वडील, दोन संत, तीन भगवंत. बस खरे नातेवाईक तीनच, एक आई वडील, दोन संत आणि तीन हे मित्र मित्र. ही सगळी भामट्याची टोळी आहे. काही लोक म्हणतात माझी लोक 5 वाजता वाट पाहत्या, पाजितो म्हणून. पाजायची बंद कर, तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. लोकांनी असे लई जणांचे वाटोळ केलं, लोकांना काय घेणं आहे? कितीतरी शेठ लोकांनी हमाल केले, केले नाही? कारण व्यापारी लोक ध्यानात ठेवा, नफा ज्याला पेलवला तोच व्यवहारात टिकला. नफा होईल याच्या शंका नाही, पण नफा पेलवला पाहिजे. आणि 80% दुकानदारांना मराठ्यांच्या नफा पेलवत नाही.
नफा वाढला, स्कूटी इकली, स्कूटी इकली, बुलट, कोंबडी बंद, बोकड्या, देशी बंद, 90, सगळं बंद, कैलासवासी. पेलेन्स बुलेटवर धडाकले. विनोद्या, नफा पेलवला पाहिजे मला. आणि आपल्या लोकांना नफा पेलवत नाही, आपल्या लोकांना पदाही पेलवत नाही. काही लोक आहे ना आम्हालाच फोन करताना तारीख घेताना म्हणतात मी सरपंच बोलतोय. अरे येड्या, तू एकाच गावचा आहे, आम्ही महाराष्ट्र येत होतो, तुला काय अक्कल विकल काय आहे का नाही? आणि तू 2.5च वर्ष आहे, आम्हाला 27 वर्ष झाले, तुझं काही डोकं काम देतं का नाही? आणि तू पैसे घालून झाला, आम्ही पैसे कमीतोय, तुला काही काय डोकं आहे मला? काही लोक म्हणते मी माजी सरपंच आहे, मारली होती ना एकदा झक, बसला होता ना गावाच्या बोकांटी, मग तीनदा तीनदा काय? ए पैसा मानात घालू नका, पैसा दानात घाला. नफा पेलवला पाहिजे, पेलवत नाही काही माणसांना, काहीला नाही, नाहीच पेलवत. आणि ज्याला पेलवला तो फेल जात नाही, आणि ज्याला पेलवला नाही तो भिकारी झाल्याशिवाय मग आपली माणसं भिकारी का म्हणतात?
राहत नाही.
मग काही माणसं म्हणतात ना, पहिले त्यांना द्या ट्रॅक्टर होती, आता त्याचं बर दुसऱ्याचे ट्रॅक्टर होईल. आता हे तुम्ही शहर ए पाय, तुम्ही एवढे शहरातली माणसं आहे, सगळ्यांनी मास्क वापरलं, सगळ्यांनी सॅनिटायझर वापरलं, सगळ्यांनी सोशल डिस्टन्स ठेवलं ना. आता पेट मोठी पेट आहे, एखादा भिकारी पेटमध्ये पॉझिटिव्ह निघला का सांगा मला, मी त्याचं बिल भरितो, सांगा. किमान 100 भिकारी आहेत रोडला आणि स्टँडवर, मासे, सॅनिटायझर आहे, आंघोळीची त्याची गाठत नाही, गडी निगेटिव्ह. आपल्या सगळ्या अंगाला सेपरेट साबण, इकडं इकडं लावायचं नाही, इकडला इकडं लावायचं नाही, इकडला इकडं लावायचं नाही. याचं कारण आहे भिकारी निगेटिव्ह का? थिंकिंग कमी आहे, इम्युनिटी जास्त आहे. थिंकिंग कमी आहे आणि इम्युनिटी जास्त आहे. आपला मेंदू झालाय बारीक, टेन्शन फार. काय होईल देशाचं? घरात नीट राह, ते देशाचं मरू दे तिकडे, काय बंबात लाकडं लुटीतो, काय होईल देशाचं? ती म्हणली मरू द्या, धोतर जळालं ते बाजूला करा, देशाचं राहू द्या. म्हणजे आपल्याला टेन्शन जास्त आहे मला. आणि मानसिक तणाव बऱ्याच लोकांनी, एज्युकेटेड लोकांनी व्याख्या काय केली जनरली? आता हे डॉक्टर विक्टर शिक्षक लोक सांगा बरं मला, तुम्ही जनरली वाक्य काय वापरता? त्या माणसाला काय आला?
अटॅक.
अटॅक आला, बरोबर. तुम्ही अटॅकची व्याख्या काय केली सांगा. नुसते 10-10 लाख भरा मेडिकलला जा, 20-20 लाख भरा इंजिनियरला जा, आणि ज्यांनी काढलं त्यांना श्रीमंत करा.
तुम्ही काय बधीर होईल माणसं मला, तुमचं डोकं काम नाही देत. तुम्ही आता माया पुढे बसले का, खरंय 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 खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा. इंदुरीकर मरल महाराज, पण तुम्हाला आपलीच आठवणीला माणूस काय म्हणत होता काय काय? तुम्ही अटॅकची व्याख्या काय केली? काय केली? जनरली डॉक्टर काय म्हणतात त्यांना? अटॅक. आता इंजिनिअरिंगचे डिप्लोमाचे पोरं पोरी, मेडिकलची पोरं 10-10 लाख भरून तुम्ही मेडिकलला गेले, तुम्ही अटॅकची व्याख्या काय केली? आता सगळे शिकले लोक उत्तर द्या. तुम्हाला 1.5-1.5 2-2 लाख पेमेंट आहे, तुमचं हृदय कोणत्या बाजूला आहे? हृदय हृदय पण हृदय आहे का पहिला हा प्रश्न. कोणत्या बाजूला आहे? ए हृदय कोणत्या बाजूला आहे? डाव्या. नीट उत्तर द्या. पुरी बिरी मेडिकलला जाणार इंजिनिअरिंगला उगाच पैसे घालायचे त्यांच्या मारायचे काय काम आहे त्याचं? सांगा मला, तुमचे सगळ्यांचे हृदय कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. शरीरातला सगळ्यात नाजूक अवयव कोणता? हृदय. म्हणजे गुडघा गेला तरी चालेल, पाय गेला तरी चालेल. हृदयाला किंमत आहे का नाही? आहे. तुम्ही बोलत आहे का नाही? आहे. तुमच्या सगळ्या लोकांचे शर्टाचे खिशे कुठे आहेत? डाव्या बाजूला. तुम्ही मोबाईल कुठे ठेवता? डाव्या बाजूला. बरोबर आहे ना? हृदय कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. आणि शरीराचा नाजूक अवयव कोणता आहे? हृदय. आणि तुमच्या सगळ्यांचे मोबाईल कोणत्या खिशात आहे? डाव्या बाजूला. मग आता मला सांगा, 7-8 वेळा जर मोबाईल व्हायब्रेट झाला सायलेंट होऊन तर जागेवर मरशील ना तू. मग आता मोबाईल कुठं ठेवा याची अक्कल नाही, तुम्ही पेमेंट घेता कशाची? विनोद समजू नका. मोबाईल वरच्या खिशात कधी ठेवू नका. तुम्ही टेबलवर ठेवून बघा, व्हायब्रेट होतो. पुस्तकावर ठेवून बघा, व्हायब्रेट होतो. इथं ठेवू नये, इथं मोबाईल ठेवू नये, तिकडं नका लक्ष देऊ. मोबाईल इथं ठेवत जात नका. हे हृदय आहे. तुम्हाला कोण सांगेल मग अटॅक काय येतो? ऐका व्याख्या अटॅकची, आणूनच दाखवतो दोन. आपल्या पोरांच्या चहाचं दुकान टाकलं, निमे बुडवा, पण त्याच्या हॉटेला चहा प्या. जर आपलेपणा शिका. आपल्या लोकांनी आपलेपणा काढूनच टाकलं. आपल्या लोकांमध्ये 3 अवगुण आहेत पोरांनो. आपल्याला आपलं मोठं झालेलं सहन होत नाही, आपले लोक आपल्या माणसाला मोठं होऊ देत नाही, आणि आपल्या माणसाला दुसरी माणसं चांगली म्हणलेली सुद्धा आपल्या माणसाला सहन होत नाही. ते अपखोदे आपल्या त्याला आपलं म्हणा, अरे रामदासी महाराज एवढं मोठं 10 वर्ष नियोजन करताय, आपला माणूस आपलं म्हणा ना, काय फरक पडला त्याला? आपला एक पोरगा PSI झाला, गावभर डिजिटल लावा, लावा डिजिटल गावभर लावा, काय फरक पडला? दिल्लीत लोक राहते त्यांची इकडे डिजिटल लावण्यापेक्षा आपल्या पोराला लावा ना, लावा ना. दिल्लीतल्यांचे बोर्ड आपल्या येड्या बाबलीला लावित बसायचं, यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्यांना माहित नाही जन्मतारीख कोणती, का लावित बसायचं? आणि एकदा लावलं का दहाव्या पोट ठेवायचं. मग एक जण म्हणला पालथं कर तोच मिळालाय, काय ठेवायचं डिजिटल? सध्या तर डिजिटल तर असं झालंय, रात्री बायको बाळातीन झाली का सकाळी रस्त्याला बोर्ड, उमलते नेतृत्व.
कोणते? उमलते नेतृत्व. मिश्या फुटल्या नाही त्याला, युवा नेतृत्व. फुटली मिशी, विकासाची गंगा. पुन्हा काढली मिशी, जनसामान्यांचे कैवारी. पुन्हा फुटली मिशी, परिसराचे भाग्यविधाते. पुन्हा काढली मिशी, भावपूर्ण श्रद्धांजली. झालं वाटोळं त्यांचं. फक्त आता आपल्या बायकोला कितवा महिना याचं बोर्ड गावात नाही, आणि ते सुद्धा लागायला बसले. आमची प्रगती 9 महिने, 9 दिवस बाकी. खाली लगेच 5-50 आर झाले मुंडके. आपल्या पराक्रमाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमच्या पुढच्या पराक्रमाला आमच्या
हार्दिक शुभेच्छा.
डिजिटलचं असं आहे, ज्याच्या जागेत लावला त्यानंही भाडं घेतलं पाहिजे आणि नगरपालिकेने भाडं घेतलं पाहिजे. मला हे सप्त्या बिप्त्यांचे लावणं ठीक आहे. एखाद्याची दसक्रिया आहे, सकाळी लावला संध्याकाळी, आणि कार्यक्रमाचे डिजिटल लावणाऱ्यानं जबाबदारी घेतली पाहिजे. आपला कार्यक्रम संपला काढून टाकायचे, ते काम आहे त्यात काय नाही ठेवायचे कवर आहे बी. त्याला धक्का लागला का झाले कार्यकर्ते संतप्त. पेट वाट या पर्या मोठे दुकानं चालू द्या, लहान ठेवा बंद, लहान फिरकू देणार नाही रस्त्याला मोठे. <laughs> असं काय आलंय मला. आपली माणसं मोठी करा. किती झाले? 8, 10 आहेत बरं का, 9. हसू गेलं महाराज, हसू राहिलं नाही, लोक बधीर झाले. माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला 6 महिने अटॅकन बीपी येत नाही. नाही नाही नाही, त्यांना दर 6 महिन्याला आपली गाठ घ्यायची महाराज, ते पैसे माल देऊन टाकायचे. हसत नाही लोक. आता एवढी लोक तुम्हाला सभेला आणायला 5 लाख रुपये लागले असते. मग आता खटोडणं कीर्तन संपल्यावर मला जे एखादा लाख द्यायला काय अडचण काय? अरे उलटा आपल्या लोकांनी म्हणलं पाहिजे, त्याला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला 5-50 हजार देऊन टाका त्याला. नको त्याला देण्यापेक्षा इंदुरीकरला द्या ना, गरीब माणसाला द्या ना ज्याला गरज आहे. अरे गरीबाला द्या, ज्याला ज्याला गरज आहे त्याला, ज्या ज्यांना उत आला त्यांना घरी नेऊन द्या. हो घ्या. आणि हसायला पाहिजे, हसत नाही लोक. आता तुम्ही माझ्या पुढे बसले, तुमच्या ध्यानात तरी आहे का किती टाइम बसले? 1 मिनिट तरी कशाची आठवण आली का? मग आपण स्वर्गात आहे सध्या. आपण कुठे आहे सध्या? रिलॅक्स. स्वर्गात. स्वर्गात काय हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही.
जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय? तुम्हाला एक वाक्य सांगा, चमड्याचा देहाचा विसर पडणं आणि नामामध्ये तल्लीन होणं हा स्वर्ग सुखे महाराज. हे स्वर्ग सुखे. मग संतांनी काय केलं महाराज? रात्रंदिवस भजन करणं आणि तल्लीन राहणं. असो ऐसा कोठे बस.
आठवची
काय हसू गेलं, हसत नाही लोक. बायका भाकरी करताना भजन नाही करी, शिव्या देती. मेला माय नशिबी कुठून आला, पार त्याला मिळत नव्हती, तेव्हा तर लय मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा. काही माणसं जेवताना टीव्ही पाहत जेवत्या, जाहिरात आली तरच चपाती मागत आहे, नाही तर चपाती सुद्धा मागत नाही काही लोक. काही लोक झोपताना टीव्ही पाहत झोपतात, टीव्ही चालू माणसं झोपेल. कुत्री टीव्ही पाहत्या काहींच्या घरात, मग कुत्र्यानं टीव्हीत कुत्रं पाहिलं, मग हे कुत्रं त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्रं उठलं, एवढे कुत्रे आले कुठून बा. हसत नाही लोक, आणि हसायलाच आता हे पोर रोजानं तरी बसतील का कीर्तनाला, पण फिट बसले, ए हसू गेलं.
पाहिजे.
आणि दहावी गोष्ट, जबाबदारी गेली. जबाबदारी राहिली. 2 फेब्रुवारीला 12वीची परीक्षा आहे, म्हणजे असे तसे 32 दिवस राहिले. काय सांगायची गरज आहे त्याला? अभ्यास कर, समजत नाही का त्या टोन गेला? 3 मार्चला 10वीची परीक्षा आहे, 3 मार्चला इनमिन 2 महिने राहिले मला, म्हणजे 60च दिवस राहिले सुट्ट्या सोडून. मग आता 60 दिवसामध्ये हे पास होईल का नाही अभ्यास केलं? त्या लोकांनी सांगायचं 16 वर्षाचा झाला टोनग्या तू लोकांनी सांगायचं का अभ्यास कर? तो बिचारा बाप पाणी मारू मारू कापूस शिकतोय आणि तू पाणी टाकू टाकू पितो. तो बिचारा बाप वल्ला करू करू कापूस शिकतोय आणि तू फुटाने तोंडी तोंडी लावून चिअर करतोय. अरे बेवड्या, तुला लाज आहे का काही? आता 3 मार्चला 10वीची परीक्षा आहे. आणि पोरांनो, नोकरीसाठी शिकू नका, चांगलं जगण्यासाठी तर शिका. मी स्वतः ग्रॅज्युएट माणूस आहे, माझ्या अवताराव नका जाऊ मला. तो ना हे नाही, माय पाय सापडत आली उभं राहू राहू. माझं प्रत्येक वाक्य तळतळीच आहे पोरांनो, आणि अनुभवाचं आहे, तळतळीचं बोलणं आहे माझं. मी तुमच्यातला इथून बोलणार महाराज. पोरांनो, तुम्हाला भविष्य नाही, 12वीला मार्क पडा, शिका ना, काय फरक पडला? जबाबदारीच राहिली नाही हो. रोज उठून आपण टीव्ही पाहत राहायचे आणि बलात्काराच्या पट्ट्या वाचित राहायच्या, पण आईबापांनी पोरांकडे पाहायचंच नाही काही. प्रत्येक आईनं जर महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याची सुद्धा लोकांनी दया केली पाहिजे मला. त्या पोलीस खात्यानं 50% लोक जागेवर ठेवल्यात कसे का होईना, नाही तर बेताल जनता झाली हो. 50% आरोपी 16 ते 17चे आहेत. अडवले, उडवले, गाठवले, भोकसले, लुटले, हल्ले, पळवले. पंप लुटला, सोनार हल्ला.
आता तर शेतकऱ्याला नवीन चोर आलाय, मोटार नेली पाईप ठुला, काय करा. ते शेतकरी इळभर पाईपात पाणी घाली बसलं, वरचंही गेलं आणि खालचंही गेलं, काय झालं? नुसत्या चोऱ्या, एवढे एवढे चोर, कापूस चोरीला गेला काय. आणि हे चोर का झाले माहिती का? आपल्या पोरांना कमी कष्टात फुकाट खायची सवय लागली. नालायकांना काम नको. प्रत्येक बापानं जर रात्री 10-9 नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही ना, महाराष्ट्रातली 50% गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल. पोराला रात्री 9 नंतर एंट्री द्यायची नाही भाऊ, आपल्या घरात यायचं नाही. तुम्हाला मला कशाला फायदा केलं ते मी ठरीन, तो मला सांगायची गरज नाही. बायको माझी होती, तू पीस तुला मला शहाणपणा शिकवू नको. हा, मी तुला फायदा केलंय रताळ्यान, तू मला शहाणपणा शिकवतो बरं. आणि पोर म्हणलं ना मी घरातून निघून जाईन, त्याच्या लगेच कपडे पिशवीत घालायचे भाऊ, आणि चाल जाऊ दे. गेलं तर काही होत नाही, जात नाही गेल्या आल्याशिवाय यांना कोणी खात नाही. पावसाळा संपल्यावर गांडुळं निघत नाहीत. पोर म्हणलं ना मी औषध घेईन, आणि कोणतं घ्यायचं चाल, टाटा मेट्री, निराय का तर राऊंड अप, गोल विनाश, M45 2 4D काय घ्यायचं.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण हरी मंडळी.